राम राम मंडळी,
राम राम मंडळी.
बघू शकताय ओढे नाले कसे वाहतेत, धपा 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 स्पीडनी पाणी चालू आहे. आणि इकडे बघू शकताय जबरदस्त नुसतं पाणीच पाणी, जिकडे तिकडे पाणीच पाणी. जबरदस्त पाऊस झालेला आहे दोन दिवसापासून. कस काय मजा आहे पोरांना, कस काय पाऊस आहे बघा, वावर बघा, वावर बघा, सगळं पाणी तुडुंब पाणी. काय मुलांना मग
काय काय आम्ही चाललोय इकडे.
दमले का नाही मग?
नाही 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 नाही.
नाही का दमले? चला चला पटापटा चला, अजून मंदिर लय लांब राहिलंय बर का. तबा तिकडे मंदिर आहे, दिसलं का?
हा हो हो.
हा, बुरबुर यायला लागली. आमच्या इकडं असंच असतंय बघा मित्रांनो, पाऊस असो पाणी असो देवाला जाय लागतंय. लक्ष्मी आईचं मंदिर आहे तिकडं. चाललोय आता आम्ही मस्त मस्त चिखल पाणी तुडीत.
पुढं आलो मग पुढे लिहित आमचं ज्ञान कुठं राहिली पाणी. काय ना काय भारी भारी मटण बाबू किती माग राहिलाय पाहिजे.
अरे बाप रे बाप रे, अख्खा चिखल तुडीत आलो इकडून लांबून. आहे ना बाबू?
हा.
पडला पण बाबू आमचा. आणि मंदिराच्या जवळ आलोय आम्ही. आणि मधी बघा असं भलं मोठं वड आहे आणि असं खळा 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 त्याला पाणी वाहतंय. आता पंचायत पडली बघा, आता कसं करायचंय.
अरे बाबा खाली
जवळ येऊन आता गंमत फसल्यावानी झाली. तरी आम्ही प्रयत्न करणार आहे पलीकडे जायचा. जायचं का मंदिराकडं?
हा हा हा. इकडून जायचं का?
कोणीतरी इथं शॉर्टकट मारून इकडंच निवत बोन करून खकान.
मग पाणी पडून मग
पाण्यात नाही पडायचं आता, आपण मार्ग सापडू, टेन्शन नका घेऊ.
इकडून जायचं ना.
चला इकडून बघू आपण ट्राय करून कसं कसं हे काय अवघड झालंय आता. आमच्या खारीतल्या लक्ष्मी आईचं आम्ही दर्शन घेतलंय आता. आणि पोरं तिकडंच राहिलेले आहेत कारण की पाऊस भरपूर झालाय. आणि इथं मधी ही वड आहे, वड जबरदस्त असं वड आहे, खळा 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 वाहून राहिलंय. त्याच्यामुळं यायला काय रोड नाही. प्रयत्न केला, मी उडी मारून आलो. बाबूचं दर्शन नाही झालं. बाबू काय सांगशील?
आता काय करू?
हा.
आता काय करू आता? पाण्यात उडी मारू टिकून येऊ.
पाण्यात नका उडी मारू बाबू, लय पाऊस झाला, आपण नंतर येऊ पाणी गेल्यावर. जबरदस्त पाऊस झालेला आहे आणि आता मी उडी मारून परत जात आहे. चला ये.
आता आम्ही आलेलो आहे, चाललेलो आहे. मग डोंगर डोंगरात.
चला मित्रांनो, आता आम्ही आलोय आमच्या म्हसोबा मंदिरात आणि म्हसोबा महाराजांना आता आम्ही मस्तपैकी
आणि नाही इकडे पाय, कॅमेरा पाय.
निवद ठेवणार आहोत.